आत्ता एक पंधरा वीस मिनटंच झाली आहेत, मी आणि मम्मी बाजारातून घरी आलो आहे. आज बऱ्याच दिवसांनंतर आम्ही दोघी बाजारात गेलो होतो. मच्छी मार्केटमध्ये बऱ्याच दिवसांनी गेलो, कारण मार्गशीर्ष चालू होता आणि मार्गशीर्षाच्या एका महिन्यात आमच्या घरात कोणीच मच्छी खात नाही, पिण्या आणि डिघ्या सोडल्यास. त्या दोघांना मच्छी लागते, म्हणजे ते दोघं मच्छीच खातात, तर त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा मच्छी आणायला गेलो होतो. आणि त्यावेळेला त्या रविवारी एक शॉर्ट टाकला होता, तो खूप आवडला होता सगळ्यांना, त्यासाठी खूप खूप आभारी आहे मी तुमची. आणि आज मच्छी मार्केटमध्ये गेलो होतो. मार्गशीर्ष मार्गशीर्ष जसा संपला तशी मच्छी एवढी महाग झाली आहे ना की काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे पण कळत नव्हतं, कारण निदान दोन वेळची तरी मच्छी झाली पाहिजे. तर आम्ही आता चिंगळं घेऊन आलो आहे. सगळ्यांना घरी खूप आवडतात एक्सेप्ट मी, कारण मी नाही खात मच्छी. तर मम्मी आता ती चिंगळं शिजवतीये, तर आपण जाऊया थेट किचनमध्ये आणि बघूया चिंगळं कशी शिजतात. चला. ही छोटीवाली चिंगळं आहेत, मम्मी कशी होती?
हे तीनशे रुपये किलो.
तर आम्ही आणली आहेत अर्धा किलो. आणि ह्या पिशवीत काय आहे? सौं पाखरं आहेत.
पाखरं आहेत.
तर ही अशी मम्मी इथे साफ करते, त्याच्यावरचं सगळं काढायचं,
मग हे साली काय उद्या ठेवशील, कशाला लागतील नाही.
पण म्हणजे हात सुकवून त्यांचा तो जाडावाला कोलिम बनतो, त्याला काय म्हणतात?
हम्म.
काढ.
काढ.
पिण्याला अजून वास नाही गेला वाटतं.
हम्म.
अर्धा किलोतलं फक्त हे एवढंच निघालंय.
म्हणून सांगेल जरासं दिलं ते. थांबा, मागे घे, तेल उडेल. परतू दे जरा.
कांदा पण टाकलास ना?
हा, कांदा आणि टोमॅटो परतून घे ना. ठीक आहे. हो. जाऊ दे, मग पाणी मसाला लावायचा. त्याच्यात नंतर मग वरून कोथिंबीर टाकायची शिजल्यानंतर सावकाश. सगळं नको टाकायला, थांब.
शिजत होता सावकाश. थोडासा मीठ टाक जरा उगाचच. आता खारं बिरं टाकायचं. काय किती आहे तिचा?
मंडळी, आमच्याकडेही अशी साध्या सोप्या पद्धतीने चिंगळं, ज्याला I think इंग्लिशमध्ये स्प्रॉन्स आणि कोळंबी पण म्हणतात, आयडियल शब्द जो आहे कोळंबी म्हणतात, आणि पाखरं नावाचा एक मासा मम्मीने आणला होता, तर त्याची आज मच्छी बनवली, शिजवली तो आणि सगळ्यांनी खाल्ला. तर तुम्हाला ती रेसिपी कशी वाटली, साधी वाटली का की तुमच्यापेक्षा जास्त कठीण वाटली, ते मला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि सांगा मला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आजचा. आणि हो, तुम्हाला कळलं का मी आपल्या यूट्यूब चॅनलचं हँडल चेंज केलं आहे. पाठीमागे येऊन बोलतीये कारण समोर कल्पना काकी आली आणि ती मोठ्या मोठ्या आवाजात गप्पा मारतीये. मी आपल्या यूट्यूब चॅनलचं हँडल चेंज केलं आहे, जे ॲट पहिल्यांदा ॲट the rate Mi Vishakha असं होतं, पण आता ॲट the rate कोकणची लेक असं आहे. त्यामुळे जर कोणी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हँडलवरून चॅनल सर्च करत असेल किंवा मला टॅग करत असेल तर ॲट the rate कोकणची लेक असं लिहा. बाकी भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.